मल्लेवाडीत मंगोबा मंदिरात चोरी देवाच्या अंगावरील दागिने चोरीमुळे गावात खळबळ उडाली आहे मंगोबा मंदिरात पुजारी विशाल क्षीरसागर यांनी रात्री बारा वाजता पूजा करून मंदिर बंद केले होते मंगळवारी सकाळी सहा वाजता मंदिरात आले असता दरवाजाची कडी तुटलेली आढळी आत पाहणी केली असता देवाच्या अंगावरील दोन सोन्याचे चेन दोन सोन्याचे बदाम अर्ध्या तुळेची पेटी असा सोन्याचा ऐवज अज्ञात चोरट्याने लंपास केल्याचे निदर्शनास आले फक्त मंदिरच नाही तर याच रात्री चोरट्याने गावातील चार पाच घरे फोडत रोकड व दागिने चोरी गेल्याचे उघड झाले आहे भास्कर क्षीरसागर यांच्या गोठ्यातील एक शेळी प्रदीप भोसले यांच्या घरातून तब्बल तीस हजार रुपये रोकड तर पिंटू मल्हारी शिंदे यांच्या घरातून साडेतीन ग्राम सोने चारभार चांदी व वीस हजार रुपये रोख चोरट्याने पळवले घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनासाठी धाव घेऊन पंचनामा केला उपविभागीय अधिकारी प्रणिल गिल्डा पोलिस निरीक्षक अजित पी एस पीएसआय पांडुरंग मुंडे स्थानिक गुन्हे शाखा व श्वान पथक उपस्थित होते या सलग चोरीच्या घटनांमुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे काल बावीस तारीख मंगोळी मंदिरमध्ये मंदि काल देव बसल्यात रात्री बारा वाजून सारखं आपले गाणं पिणं वेळा चालू होत्या बारानंतर नंतर आपले लोक गेल्यानंतर आपले बाहेरलं फुलं पण कापून आपल्या देवाचं काय थोडं दागिनं बिघडने जरा आपले गे दागिन्या त्यांनी गेल्या काल मंगोबा मंदिरमध्ये रात्री रात्री मंगोबा मंदिरमध्ये काल देऊ बसत असताना देवाचे दे जे काय दागिने होते ते देवाला काल दागिने घालण्यात आले होते ते पण दागिने काल सगळे चोरीला गेलेले आहेत तरी पण एक पाच सहा चोरेच्या आसपासचे दागिने होते तर अशा प्रकारच्या भरपूर चोरी काल मल्लवडी गावामध्ये झालेल्या आहेत दोन तीन ठिकाणी घरपोडी व देवाचे दागिने असे चोरीला गेलेले आहेत तरी प्रशासनाने लवकरात लवकर तिची दखल घेऊन त्या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा असे आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं व समस्त धनगर समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आहे